हार्दिक पंड्याला ट्रोल करणाऱ्या चाहत्यांना कोहलीनं शांत केलं. वानखेडेवर नेमकं काय घडलं पहा. IPL 2024मध्ये गुरुवारी 11 एप्रिल मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात सामना खेळला गेला. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात मुंबईने बेंगळुरूचा एकतर्फी धुवा उडवला. या दरम्यान मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पंड्या जेव्हा फलंदाजीसाठी मैदानात आला तेव्हा त्याला वानखेडे स्टेडियमवरील प्रेक्षकांच्या रोषाला सामना करावा लागला. चाहत्यांनी हार्दिकच्या विरोधात घोषणाबाजी करायला सुरुवात केली. पण यावेळी RCBचा स्टार फलंदाज virat kohaliने वानखेडेवरील प्रेक्षकांना शांत राहण्याचे आवाहन केले. त्याने प्रेक्षकांना इशारा करत हार्दिकला सपोर्ट करण्याचा इशारा केला. virat kohali प्रेक्षकांना शांत राहण्याचे आवाहन करत असल्याचा व्हिडिओ काही क्षणातच प्रचंड वेगाने व्हायरल झाला. दरम्यान या सामन्यात हार्दिक पंड्याने तुफानी खेळी केली. त्याने अवघ्या 7 चेंडूत 21 धावा केल्या. त्याने या खेळीत 3 षटकार मारले. या सामन्यात RCBने प्रथम फलंदाजी करताना 20 षटकात 196 धावा केल्या होत्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना मुंबईने तुफानी फलंदाजी केली. त्यांनी अवघ्या 8 षटकात 100 धावा फलकावर लावल्या. यानंतर 12व्या षटकात रोहित शर्मा बाद झाला. रोहित बाद झाल्यानंतर पंड्या फलंदाजीला आला, पण चाहत्यांनी त्याला ट्रोल करण्यास सुरुवात केली. पण RCBचा माजी कर्णधार virat kohaliला प्रेक्षकांची ही वृत्ती आवडली नाही. त्याने प्रेक्षकांना हातवारे करत हार्दिक पंड्याला सपोर्ट करण्याचे आवाहन केले. यानंतर पंड्याने अवघ्या 15.3 षटकात सामना संपवला. मात्र मुंबईच्या विजयापेक्षा virat kohaliच्या या कृतीचे जास्त कौतुक केले जात आहे. कोहलीने खेळाडूवृत्ती दाखवत विरोधी कर्णधाराला सन्मानाने वागवण्याचे आवाहन प्रेक्षकांना केले. मुंबई इंडियन्स 7व्या स्थानावर. यंदाच्या IPLमध्ये मुंबई इंडियन्सची सुरुवात खूपच खराब झाली. त्यांनी पहिले 3 सामने गमावल्यानंतर जोरदार पुनरागमन केले आहे. आता त्यांनी सलग दोन्ही सामने जिंकले आहेत. दिल्लीला पराभूत केल्यानंतर मुंबईने गुरुवारी IPL 2024च्या 25व्या सामन्यात RCBचा 7 गडी राखून पराभव केला. IPL 2024च्या पॉईंट टेबलमध्ये मुंबई इंडियन्स आता 7व्या स्थानावर पोहोचली आहे. RCBचा 6 सामन्यामधला हा 5वा पराभव असून ते पॉईंट टेबलमध्ये 9व्या स्थानावर आहेत.
मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.